नमस्कार, Tanuja's Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर ती गाजरचा हलवा बनवणार आहे मी. तर थंडीमध्ये तर आवर्जून करतात सर्व सर्वजण. माझ्याकडे तर दोन ते तीन वेळ एकदा संपला ना तर परत लगेचच करावा लागतो, इतका मुलांना आवडतो. आणि हलवा करायचा असेल तर गाजर थोडेसे जाडसर लागतात, कारण ते किसायला पण सोपे पडतात. तर मी आज गाजर ॲक्च्युली किसून नाही करणार आहे, तर मी त्या चॉपरमध्ये चॉप करणार आहे. असे अगदी बारीक चॉप करून पण त्याचा हलवा अगदी छान होतो. आणि आपण जर थोडंसं जाडसर असे तुकडे वाटले तर ते नंतर आपण शिजल्यानंतर मॅश पण करून घे घेऊ शकतो. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि थंडीमध्ये तर आवर्जून केली जाते, कारण भरपूर सारे गाजर यायला लागतात बाजारामध्ये. तर फ्रेश असे छान असे गाजर यायला लागलेले असतात बाजारामध्ये थंडीच्या दिवसामध्ये. तर माझ्याकडे तर ही रेसिपी सततच होत असते, कारण मुलांना फार आवडते. तर साधारणतः एक दीड किलो इतके गाजर होते, तर ते मी स्वच्छ धुवून घेतले, त्याची साल काढून घेतली आधी आणि त्यानंतर ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याचा वरचा आणि खालचा असे दोन्ही भाग कट करून घेतले आणि त्याचे थोडेसे मोठे मोठे असे तुकडे चॉपरमध्ये टाकून घेतलेत. तर अगदी पट झटपट होतात आणि जास्त वेळ किसण्याची गरज पण नाहीये, अगदी बारीक होतात. तर बघू शकता तुम्ही. तर मी दोन वेळा हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. अगदी बारीक चॉप झालेले आहेत आणि ते शिजलेही जातात बारीक चॉप झाल्यानंतर. तर बघू शकता इतके बारीक झालेले आहेत. तर गाजर बिलकुल किसायची आवश्यकता नाहीये आणि चॉपरमुळे कामही सोपं होतं. जितक्या वेळेला आवडेल तितक्या वेळेला आपण रेसिपीज बनवू शकतो. तर बघू शकता तुम्ही, मी दोन्ही वेळेला ते फिरवून घेतले आणि भरपूर असं चॉप केलेलं गाजर आहे. तर कितीही केलं तरी मुलांना ते कमीच वाटतं आणि अगदी पटकन फस्त होतो गाजरचा हलवा, कारण गोड असेल तर लहान मुलांना गोड पदार्थ जास्त आवडतात. तर बघू शकता तुम्ही, कढई मी छान गरम करून घेतली आहे आणि त्यामध्ये साधारणतः एक दोन तीन चमचे इतकं तूप टाकलंय आणि गाजर हलवा बनवून झाल्यानंतर पण मी थोडंसं तूप वरून टाकणार आहे परत. तुपामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि थोडंसं मेल्ट झालं तूप की त्यानंतर जे चॉप केलेलं गाजर आहे तर ते टाकणार आहे. तर मी दुधामध्येच बनवणार आहे, पण मी दूध नंतर टाकणार आहे, कारण कढईमध्ये जे गाजरचे चॉप केलेले आहेत तुकडे तर ते खूप जास्त झालेत आणि ते मिक्स करता येणार नाही व्यवस्थित आणि दूध टाकल्यानंतर अगदी गच्च होईल कढई. तर थोडंसं वाफून घेणार आहे, म्हणजे त्याला थोडंसं कमी होईल ते शिजल्यामुळे. आणि मग मी त्यामध्ये दूध ॲड करणार आहे. साधारणतः एक लिटर इतकं दूध मी त्याच्यामध्ये ॲड केलं होतं. तर बघू शकता तुम्ही, आता हे थोडंसं उलटण्याने मिक्स करून घेणार आहे, तुपामध्ये थोडंसं परतवून घेणार आहे. तर नेहमी जसं करताना मी आधी थोडंसं परतवून घेते आणि मग दूध ॲड करते, पण मी हे थोडंसं झाकण ठेवून वाफ देणार आहे, म्हणजे ते थोडंसं कमी होईल आणि दूध ॲड केल्यानंतर आपल्याला ते छान एकत्र मिक्स पण करता येईल. तर अगदी कढई गच्च भरून झाली हे बघू शकता तुम्ही. थोडंसं उलटण्याने मिक्स करताना पण थोडंसं सावकाशच करावं लागतंय, जेणेकरून सांडणार नाही ते. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे. आणि गाजर जे आहेत हे हे मुळातच थोडेसे गोडसर असतात, त्याच्यामुळे त्याला जास्त साखर पण नाही लागत. तर बघू शकता तुम्ही, थोडंसं असं मिक्स करून घेते. एक दोन मिनिट आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचंय सर्व तुपामध्ये छान एकत्र. त्याचा फ्लेवर खूप छान येतो तुपामुळे. आणि थोडंसं परतून घेतलं की त्यानंतर मी झाकण ठेवून वाफ देणार आहे. एक पाच मिनिट आपल्याला वाफ देऊन घ्यायचे, जेणेकरून ते थोडंसं खाली बसेल आणि थोडंसं कमी होईल. तर मिक्स करून झाल्या त्याच्यावर झाकण ठेवून मी वाफ देऊन घेते. तर बघू शकता तुम्ही, वाफ देऊन झाली आहे आणि थोडंसं कमी झालंय. आणि परत एकदा थोडंसं मिक्स करून घेते मी. आणि त्यानंतर त्यामध्ये साधारणतः एक लिटर इतकं दूध मी या गाजरसाठी वापरले. आणि त्यानंतर हे आपल्याला छान असं उकळून घ्यायचं, त्याचं दूध आटेपर्यंत त्यातलं आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. आणि साखरही लगेच टाकली तरी चालते, पण हे ऑलरेडी खूप जास्त झाले कढईमध्ये, त्यामुळे मी साखर पण थोडंसं दूध आटल्यानंतर टाकेल, कारण साखर जशी जशी मेल्ट होईल तसं तसं त्याचं थोडंसं ते पातळ व्हायला लागतं आणि मग ते ते अगदीच कढईला खूप जास्त गच्च असं होईल, म्हणून मी थोडंसं दूध आटवून घेणार आहे आणि नंतर मी साखर ॲड करणार आहे. बघू शकता तुम्ही, तर हे मी शेगडीवर ठेवले आता इंडक्शनवरती आणि त्यावर मी ते बनवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, थोडंसं दूध आटलंय आणि आता मी त्याच्यामध्ये साधारण दोन कप इतकी साखर टाकणार आहे. आणि त्यानंतर साखर पण एक छान एकत्र मिक्स करून घेणार आहे. आणि आपल्याला हे पूर्णपणे अगदी दूध आटेपर्यंत आपल्याला हे छान मध्ये मध्ये एकत्र मिक्स करून घ्यायचंय. आता झाकण वगैरे काही ठेवणार नाहीये मी, कारण दूध टाकल्यानंतर ते उतू जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे झाकण न ठेवता मी हे छान असं पूर्णपणे आटेपर्यंत मिक्स करून घेणार आहे. मध्ये मध्ये छान मिक्स करून घ्यायचे, कारण खाली लागण्याची शक्यता असते.
तर बघू शकता तुम्ही, साधारणतः एक वीस ते पंचवीस मिनिट लागले मला हे पूर्ण आटण्यासाठी. आणि त्यानंतर अगदी शेवटी थोडंसं राहिलं दूध आटायचं, तर मी ड्रायफ्रूट्स टाकते. त्यामध्ये काजू आणि बदाम आहेत, तर त्याचे काप आहेत, तर ते ॲड करते आणि ते छान एकत्र मिक्स करून घेणार आहे आणि थोडंसं आटेपर्यंत ठेवून देणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीलाही खूप छान लागते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही, त्यावरून थोडेसे मी बदामचे काप आणि काजूचे तुकडे पण टाकतेय. तर अतिशय छान आणि टेस्टी असा हलवा झालाय आणि अगदी एक दोन दिवसातच संपेल. कितीही बनवलं तरी मुलांना गोड आवडतं, त्यामुळे ते अगदी झटपट संपलं जातं. तर तुम्ही याच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. साखरेचंही प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. खूप जास्त गोड, अगदी कमी गोड असंही नाही. अगदी छान आणि टेस्टी असा गाजरचा हलवा तयार झालाय. तर रेसिपी नक्की करा. धन्यवाद.